हो, अंतिम सत्य जाणा संपत्ती आहे. अंतर्मुख होऊन विचार करा, काळाची गरज लक्षात घ्या. सुधीर पवार पंचायत कुस्तीचा निर्णय अंतिम असेल. खणखणीत दंड मारलेला भारत पवारना आणि कुस्ती सुरुवात झालेली आहे. पैलवान माती हातात घेतायत आणि मातीला वंदन करतायत. याचा अर्थ काय आहे? या मातीशी इमान राखण्याचं एकमेकाला वचन देत आहेत असा त्याचा अर्थ आहे. या मातीशी इमान राखून उचला पाऊल पुढे, भविष्य येईल तुमच्यासाठी, वाजतील चौकडे. वीरानो, या मातीशी इमान राखा. ज्या लाल मातीच्या माध्यमातून तुम्ही जनमानसाच्या हृदय सिंहासनावर आरूढ होत आहात त्या मातीशी इमान राखा. आणि कब्जा घेतला सिद्धेश साळुंखेला.
आजच्या या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं या तडसर नगरीचे ज्येष्ठ नेते सन्मान्य लक्ष्मणजी आप्पा आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत आहे. आप्पा आपण आलात आणि या कुस्तीला बहर आला आणि खऱ्या अर्थानं हे कुस्ती मैदान आपल्या उपस्थितीने खऱ्या अर्थानं फुललं. आपलं मनापासून स्वागत आहे. सन्माननीय अनुप कुमारजी पवार आपण या ठिकाणी उपस्थित आहे. या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं आपलं स्वागत आहे. असंख्य मंडळी या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं उपस्थित होत आहे आणि सर अनेकांनी देणगी रूपी हात पुढे सरसावले आणि खऱ्या अर्थानं तडसरच्या मातीतली सुनीलजी पवार, लक्ष्मणजी बका, शफीकजी मुल्ला, विलासरावजी परीट, संभाजीराव कुणुजे, महेंद्रजी पवार, संजयजी देशमुख, विलासराव खशाबा माने, कृष्णाजी जाधव, हिम्मत हिंदुराव जाधव, रविचंद्र दामोदर जाधव आणि सुनील हिंदुराव पवार या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी कुस्तीसाठी सहकार्य केलं. आपल्या मनापासून धन्यवाद.
त्याला 500 1000 पर्यंत पैलवान कपडे काढा. 1000 पर्यंत पैलवान कपडे काढा. 1000 पर्यंत सर्व कुस्त्या पुकारलेल्या आहेत.
उशिरा खेळणं म्हणजे लय मोठं असं अजिबात नसतं. भारतची कुस्ती आहे. खऱ्या अर्थानं कोरेगाव तालुक्यात खऱ्या अर्थानं भारतनं आल्या आल्या मैदानात कापडं काढली आणि खऱ्या अर्थानं मैदानामध्ये उभा आहे भारत आणि त्याच्या विरुद्ध लढतोय
सिद्धेश साळुंखे.
31,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. एक चांगली कुस्ती या तडसरच्या मातीमध्ये तुम्ही आम्हा सर्वांना पाहायला मिळते. तडसरकर ग्रामस्थ चांगल्या कुस्त्या या मैदानामध्ये आपण उभ्या केल्या. आपलं मैदानाच्या निमित्तानं आपलं मनापासून स्वागत आहे. वेदांतिका, आम्हाला अभिमान आहे. साक्षी मलिकना सुवर्ण पदक दिला, सरपंच झाली, कारभारी झाली आणि आमची महिला कुस्ती सुद्धा अग्रक्रमानं पाहायला मिळाली आणि वेदांतिका कुस्तीच्या मैदानामध्ये आली आणि सांगली जिल्ह्याचा अभिमान म्हणून उपमहाराष्ट्र केसरीची मानकरी आमची वेदांतिका ठरली. या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं तिचं स्वागत आहे. जरा वाजव.
चला हलगीवाले पुढे या.
आली
वेदांतिका मैदानमध्ये आलेल्या आहे. तडसरचा स्वाभिमान वेदांतिका पवार आपल्या कुस्ती कौशल्याला संपूर्ण महाराष्ट्र गाजवणारे वेदांतिका मगरात स्वागत करा. सर्वांनी टाळ्या वाजवून तिचं स्वागत करा.
सन्माननीय उत्तमरावजी रोटे, तंटामुक्तीचे अध्यक्ष, या तडसरच्या मातीचे सुपुत्र आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं मनापासून स्वागत आहे. या कुस्ती मैदानातिका मैदानात फिरायला लागली. सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे. या तडसरच्या मातीचं वैभव कुस्तीमध्ये जिनं उभा केला त्या वेदांतिकासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या मातीची कन्या उपमहाराष्ट्र केसरी झाली आणि आता अपेक्षा आहे महाराष्ट्र केसरीच्या या तडसरच्या मातीला. आणि अपेक्षा वेदांतिका, तू उपमहाराष्ट्र केसरी झाली पण पुन्हा एकदा लढणार, कारण ही जिजाऊंची लेक आहे, अहिल्याची लेक आहे. तडसरची कन्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्र केसरीला सुद्धा गवसणी घालणार असा आपला स्वाभिमान आहे. त्या वेदांतिकासाठी टाळी वाजली पाहिजे. मला माहिती आहे या वर्षी टाळी नाही वाजवली, पुढच्या जन्मी नको तिथं टाळ्या वाजवण्यापेक्षा आता वाजवा. दोन्ही हात वरती करायचे, जोरदार टाळी वेदांतिका पवार साठी.
चला 500 रुपये 700 रुपये पैलवान तयारी करून पुढे या. 1000 पर्यंत सर्व कुस्त्या पुकारलेल्या आहेत. परत दुसरी कुस्ती करण्यासाठी आलेला आहे विराज कदम तडसरचा वांगीचा चंद्रकांत पवार पंचायत कुस्तीला. वरद मोरे पलूस नारायण शिशा अवस्थाचा पट्टा आणि शिवराज पवार
हॅलो हॅलो
विकास रोटे पंचायत किती रुपये मध्ये आहे? हा,
एक सुंदर कुस्ती समोर चालू आहे. सिद्धेशला पायाचा ना मानेवरती ठेवलेला आहे.
मानेवर घुटना ठेवला सिद्धेश साळुंखेना. सूर जाधव पंचायत कुस्तीला. पलीकडे विराजनं कब्जा घेतलेला आहे. यातूनच प्रेरणा घेऊन कोणी महाराष्ट्र केसरी होईल, कोणी हिंद केसरी होईल. महाराष्ट्राच्या उद्याच्या आशा अपेक्षा.
भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी यातूनच घडणार आहेत. आणि एक शाकचा प्रयत्न आहे सिद्धेश साळुंकेचा. बचाव करतोय भारत पवार. आणि एक आगडावर, एक आगडावर सिद्धेश साळुंके सैदापूर, हिंद केसरी संतोष होताचा पट्टा.